तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे काल संपूर्ण जगभर कृष्ण जन्माष्टमीचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला आणि आज गोपाल काळ्याचा दिवस पुन्हा एकदा हा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. आणि याच उत्साहात भर टाकण्यासाठी सिडकोकडून एक खुशखबर देण्यात आलेली आहे. अर्थातच 902 घरांची नवीन लॉटरी सिडकोने जाहीर केलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागेच काही दिवसापूर्वी सिडकोने सांगितलं होतं की कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने किंवा गोपालकाळ्याच्या मुहूर्तावरती आम्ही नवीन लॉटरी साजरी करणार आहोत, सादर करणार आहोत. त्याच्या संदर्भात अपडेट सिडकोने दिलेली होती आणि आज ती लॉटरी अखेर जाहीर झालेली आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जे काही सिडकोने जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे ती आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेली आहे, परंतु याचे संपूर्ण डिटेल्स आपल्याला दुपारी 12 वाजल्याच्या नंतर समजणार आहेत. अजून ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात झालेली नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे जे काही 902 घरे आहेत मित्रांनो, ते नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये आहेत. नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये अर्थातच ह्याच्यामध्ये जे काही खारघर आहे, कळंबोली आहे, घनसोली आहे, अशा ठिकाणी ही लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु खारघर या ठिकाणी घरे घेण्याची खूप चांगली संधी या निमित्ताने मात्र निर्माण झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर जे काही 902 घरे आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आपण घरे पाहू शकतो, दोन प्रकारची योजना आहे त्याच्यामध्ये. एक, जे काही मागील लॉटरीतील स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिल्प, वास्तुविहार आणि सेलिब्रेशन या चार ठिकाणी जे खारघरमधील ठिकाण आहेत त्या ठिकाणी 689 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK स्वरूपाची असणार आहेत, ज्यांची किंमत 37 लाखापासून 1 करोड 13 लाखापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आता जे काही वास्तुविहार सेलिब्रेशन आहे ते सेक्टर क्रमांक 16मध्ये आहे, डीमार्टच्या बाजूला, आणि जे काही व्हॅलीशिल्प स्वप्नपूर्ती आहे ते सेक्टर क्रमांक 36मध्ये आहे, जे तळोजा जेलच्या बाजूला आहे. आता हे लोकेशन तुम्हाला क्लिअर झाले असतील. दुसरे एक लोकेशन सांगितले मित्रांनो, त्याच ठिकाणी जे काही मास हाऊसिंग योजना आहे, जे काही महागृह निर्माण योजना जी PMAY प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे उपलब्ध केलेली आहेत, ते तीन ठिकाणी आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये कळंबोली, खारघर आणि घनसोली या ठिकाणी एकूण 213 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 1 BHK स्वरूपाची आहेत. आता जे काही ही 1 BHKची घरे आहेत मित्रांनो, त्याची किंमत 26 लाखापासून ते 37 लाखापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. म्हणून कुठेतरी 26 लाखामध्ये तुम्हाला चांगला 1 BHK घेण्याची संधी ही घनसोली सारख्या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. म्हणून एकंदरीत जी काही जाहिरात आहे ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आता याचं जे काही माहिती आहे मित्रांनो, जे काही जाहिरातीमध्ये जे काही माहिती दिली आहे त्याच्यामध्ये एकूण घरांचे एकूण उपलब्ध घरे, घरांचा कार्पेट एरिया, घरांची किंमत आणि त्याच्याशिवाय वेळापत्रक आणि पुढील प्रोसेस संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, तुम्ही जे काही जाहिरात बघताय ती आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये सगळे डिटेल्स प्रॉपरली दिलेले आहेत. नेमकं या योजनेची माहिती म्हणा किंवा सगळी माहिती जे काही किमतीच्या संदर्भात, कनेक्टिव्हिटीच्या संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. तर थोडक्यात आपण जे काही माहिती दिलेली आहे आपण पाहूया. एकूण जे काही प्रधानमंत्री आवास योजना आहे किंवा खारघर घनसोलीतील घरे आहेत, व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन येथील 902 घरांची जाहिरात आहे मित्रांनो. ही आहे व्हॅली शिल्प, ही आहे स्वप्नपूर्ती आणि ही आहे मास हाऊसिंग योजना जी घनसोली आहे, कळंबोली या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी दोन प्रकारचे जसं मी योजना सांगितलं, पहिलं आहे की तुम्ही व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती, वास्तुविहार सेलिब्रेशन इथे एकूण 689 घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये स्वप्नपूर्ती, व्हॅलीशिप आणि वास्तुविहार सेलिब्रेशन तीन प्रकारचे इथे योजना आहेत मित्रांनो. पहिले तुम्ही पाहू शकता स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना सेक्टर क्रमांक 36 या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 42 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 28.63 स्क्वेअर मीटर आहे, ज्यांची किंमत 37 लाख रुपये आहे मित्रांनो. ही सगळी 1 BHKची घरे आहेत. दुसरं आहे अल्प उत्पन्न गट, जी एकूण उपलब्ध घरे आहेत 359, सगळ्यात जास्त संख्या आहे मित्रांनो या ठिकाणी. स्वप्नपूर्ती सगळ्यात जास्त घरे आहेत LIGची. 34.36 याचा कार्पेट एरिया आहे, ज्याची किंमत आहे 46,48,000. आता तुम्ही एकंदरीत जर हे विचार केला तर दोन्ही 1 BHKची घरे आहेत, ती LIG आणि EWS साठी आहेत. व्हॅलीशिपचा विचार केला तर व्हॅलीशिप या ठिकाणी सेक्टर 36 तिथे स्वप्नपूर्तीच्या बाजूला मध्यम उत्पन्न गटासाठी 118 घरे आहेत, 56.61% कार्पेट एरिया आहे, 2 BHKची घरे आहेत, किंमत आहे 1,07,26,000 रुपये. तिथेच उच्च उत्पन्न गट अर्थातच HIGची 136 घरे उपलब्ध आहेत, ज्याचा कार्पेट एरिया आहे 95.18 स्क्वेअर मीटर, अर्थात त्याची 3 BHKची घरे आहेत आणि यांची किंमत आहे 1,05,05,000 रुपये एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं वास्तुविहार सेलिब्रेशन या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटाचे जी काही घरे आहेत मित्रांनो ती आहेत 10, 43.6 एवढा कार्पेट एरिया आहे आणि किंमत आहे 66 लाख रुपये, जी 2 BHK स्वरूपाची आहेत. आणि उच्च उत्पन्न गटासाठी 24 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 79.18 स्क्वेअर मीटर आहे, जी 3 BHK स्वरूपाची आहेत. आता 1,13,93,000 एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो इकडे आता ही 79.98 ही आपल्याला फ्लोअर प्लॅन आल्याच्या नंतर समजणार आहे नेमकं 2 BHK आहे का 3 BHK, कारण अंदाज तर वाटतो की 3 BHK असावीत, पण आपल्याला माहिती पुस्तिका आल्यानंतर ही सगळी माहिती समजणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता घनसोली, खारघर, कळंबोली येथील उपलब्ध घरे 213 घरे आहेत. योजनेचे ठिकाण तुम्ही पहा, सेक्टर क्रमांक 10, भूखंड क्रमांक 2, घनसोली या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकच घर उपलब्ध आहेत, ज्याची कार्पेट एरिया आहे 25.81 स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे मित्रांनो 26,09,420, म्हणजे 26 लाखात तुम्हाला या ठिकाणी 1 BHK उपलब्ध करून दिलेला आहे, जो अतिशय चांगली गोष्ट आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी LIG प्रवर्गासाठी एक घर आहे, ज्याचे कार्पेट एरिया 29.82 स्क्वेअर मीटर आहे, ज्याची किंमत 36,72,505 एवढी आहे. नक्कीच ही दोन्ही ठिकाणची घरे आपण कम्पेअर टू लोकॅलिटी परवडणारे आहेत असं आपण बोलू शकतो. पण सेक्टर क्रमांक 40 या ठिकाणी खारघर या ठिकाणी आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 31 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 25.81 स्क्वेअर मीटर आहे, ज्यांची किंमत 26,49,718 रुपये आहे. म्हणजे खारघर घनसोलीची घरे खारघरपेक्षाही स्वस्त आहेत असे या ठिकाणी आपण नक्कीच म्हणू शकतो. तिथेच सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी 143 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 29.82 स्क्वेअर मीटर आहे, त्यांची किंमत 37,95,173 रुपये आहे.
आता पूर्वीच्या लॉटरीत यांची किंमत मित्रांनो साधारणतः 21-22 लाखापर्यंत होती, पण डायरेक्ट 4-4 लाखांनी याच्यात वाढ करण्यात आल्याचे दिसून येत आहे. 37 लाखाची घरे ही 30 लाखाच्या आसपास होती, याचे 30-32 लाखापर्यंत होती, याच्यात सुद्धा 4 ते 5 लाखाची वाढ झाल्याचं दिसून येत आहे. सेक्टर क्रमांक 15 भूखंड क्रमांक 9 कळंबोली या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 6 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 25.81 स्क्वेअर मीटर आहे आणि किंमत आहे 26,32,368 रुपये. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी या ठिकाणी उपलब्ध घरे आहेत 31, कार्पेट एरिया आहे 29.82 स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे 37,47,159 रुपये. एकंदरीत मागील लॉटरीपेक्षा या लॉटरीत बऱ्याचपैकी घरांची ही किंमत वाढवण्यात आल्याची या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहेत. आता पुढे मित्रांनो गृह निर्माण योजनेची वैशिष्ट्ये आणि इतर माहिती. आता पहा वैशिष्ट्ये काय दिली, 902 एवढ्या प्रमाणावर सदनिका उपलब्ध आहेत. रस्ते, रेल्वे, मेट्रोद्वारे उत्तम कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आहे. आधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण गृहसंकुले आहेत. शाळा, महाविद्यालय, रुग्णालय इत्यादी मूलभूत सुविधांनी परिपूर्ण परिसर आहेत. विकसित नोडमध्ये व मोक्याच्या ठिकाणी असणारी गृहसंकुले आहेत. घनसोली, खारघर व कळंबोली नोडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या सदनिकांकरता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखाचे अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ज्या ज्या काही किमती आहेत मित्रांनो ते अनुदान वगळूनच देण्यात आलेले आहेत. आता योजनेचे वेळापत्रक पहा तुम्ही, अशा प्रकारचं आहे. ऑनलाईन अर्ज व नोंदणी दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते 25 सप्टेंबर 2024 दुपारी रोजी रात्री 8 वाजेपर्यंत, म्हणजे तुम्हाला एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी मिळणार आहे. सोडतीची ऑनलाईन अर्जाची सुरुवात दिनांक 27 ऑगस्ट 2024 आजपासून दुपारी 12 वाजल्यापासून ऑनलाईन नोंदणी, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. ते 26 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन शुल्क भरणा करायचे 27 ऑगस्ट 2024 अर्थात आजपासून ऑनलाईन अर्ज भरू शकता 12 वाजेपासून ते 27 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन पेमेंट करू शकता. म्हणजे 27 सप्टेंबर ही पेमेंट करण्याची शेवटची तारीख आहे. संगणकीय सोडत अर्थातच लॉटरीचा निकाल लागणार आहे मित्रांनो 10 ऑक्टोबर 2024 सकाळी 11 वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. अर्थातच विजेत्यांची यादी घोषित केली जाणार आहे. आता इथे सांगू शकत नाही मित्रांनो, अनेकदा आपण पाहिले की मागच्या वेळेस पाहिले की आपण ह्या सिडकोच्या लॉटरीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जर रिस्पॉन्स चांगले मिळाला तर लॉटरीत वेळेवर लागेल, रिस्पॉन्स नाही मिळाला तर कदाचित त्यात 10-12 दिवसाची वाढ देण्यात येऊ शकते. आता इथे काही संपर्क क्रमांक दिलेत मित्रांनो, हे आपण नंतर पाहूया. पण आता महत्त्वाचं आहे की जेव्हा याचं माहिती पुस्तिका अपलोड होईल त्याच्यानंतर आम्ही लगेच माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका जाहिरातीमध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे. आता दुपारी 12 वाजता याचा शुभारंभ होईल, त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार नाहीत. परंतु आता जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्हाला पहिलं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुम्हाला नंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून पेमेंट करायचं आहे.
परंतु ज्यांना ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचा असेल, ज्यांना काही अडचण येत असेल, नक्कीच ते आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकतात आणि तुमची जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. पण अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे त्याच्यामध्ये ज्या काही सॅम्पल फ्लॅट आहे, जे काही फ्लोअर प्लॅन आहे, जे काही एरियाच्या लोकॅलिटी वाईज जे काही माहिती आहे ती आपल्याला दुपारच्या नंतरच समजणार आहे. म्हणून आपण पुढील भागामध्ये याच लॉटरी संदर्भातील अटी व शर्ती, पात्रता, नेमकं जी लोकॅलिटी, नेमकं काय काय महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, हे सगळी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. सिडकोच्या लॉटरीसाठी जे काही ऑनलाईन अर्ज करायचे त्यासाठी वेबसाईट आहे मित्रांनो https://lottery.cidcoindia.com. त्याशिवाय मुंबईतील विविध नोड्समध्ये म्हाडाची सुद्धा जाहिरात सुरू आहे, त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचे असतील तर त्यासाठी साईट आहे मित्रांनो https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही मुंबई लॉटरीसाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.